नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आता आपली चौदा जूनला आपला हा रिझल्ट लागलेला आहे आणि आता Admission प्रक्रिया कधी सुरू होणार आहे? अगदी खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना पण अगदी हा प्रश्न पडलेला आहे की आपली आता Admission प्रक्रिया कधी चालू होणार आहे. तर सगळ्यांना अगदी याचे वेध लागलेलेच आहेत. तर बऱ्याच वेळा किती कट ऑफ जाईल, आपला रँकनुसार कोणतं कॉलेज मिळेल, अगदी गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट किंवा डीम्डमध्ये सुद्धा आपल्याला जर Admission हवं असेल तर त्याविषयी अगदी पूर्णपणे हे Admission प्रक्रिया कधी सुरू होणार आहे. तर जे आपले M B B S, B D S, B M S, B H M S ह्या जे कोर्सेससाठी त्या सर्व प्रक्रिया म्हणजेच आपल्याला ह्या एम सी सीची कधी प्रक्रिया सुरू होणार आहे त्याच्याबद्दल पण अगदी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण व्हिडिओ सेंड करा, त्यांनाही लक्षात येईल. तर आपला रिझल्ट लागल्यानंतर जवळजवळ वीस ते पंचवीस दिवसामध्ये आपली काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू होत असते. विद्यार्थी मित्रांनो, तर लास्ट अगदी चार ते पाच वर्षाचा जर आपण विचार केला तर अगदी पंचवीस दिवसानंतर आपला रिझल्ट लागल्यानंतर पंचवीस दिवसानंतर एम सी सीची ऑल इंडिया कोट्याची प्रोसेस सुरू होत असते. तर ती दोन प्रकारचे काउन्सिलिंग्स आपल्या इथे असतात. तर कोणते ते दोन प्रकार? तर एक आपले आहे ते ऑल इंडिया कोठा, तर आपलं सेंट्रल लेवलवरती असं म्हणतो आणि हे पूर्णपणे ऑल इंडिया कोठामधून आपल्याला भारत देशातल्या सर्व गव्हर्नमेंट एम बी बी एस आणि बी डी एससाठी जे पंधरा टक्के सीट्स आहेत त्यांच्यासाठी अगदी ऑल इंडिया कोठ्यामधून एम सी सी नावाची एक कमिटी असते. तर ह्या कमिटीतून चार राऊंडमधून आपल्याला ॲडमिशन्स घेता येऊ शकतं आणि हा पहिला पहिल्यांदा चालू होत असतं हे राऊंड एम सी सीचं रजिस्ट्रेशन. तर त्यासाठी एम सी सी ही फक्त Admission करून देण्यासाठीच आपल्याला कमिटी नेमलेली असते. तर ॲडमिशनपासून ते अलॉटमेंटपर्यंत सर्व प्रक्रिया आपल्याला करून देत असतं आणि त्यानंतर दुसरी जी प्रक्रिया आहे ती सी ई टी सेलमार्फत होत असते. तर सी ई टी सेल म्हणजेच आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट, त्यालाच आपण प्रायव्हेट असं म्हणतो, त्या ठिकाणी एम बी बी एसपासून ते अगदी फिजिओथेरपीपर्यंत ॲडमिशन्स करून देणारी ही प्रक्रिया जी आहे ती central central C E T सेलमार्फत होत असते. आणि ह्याची जी वेबसाईट आहे ते W W W dot Maha dot C E T dot O R G dot in ह्या वेबसाईटवरून होत असते. ही पण गोष्ट लक्षात घ्या. आणि काउन्सिलिंगसाठी पहिली प्रक्रिया एन एम सी गाईडलाईन देत असते, तर ते संपूर्ण राज्याला पूर्णपणे गाय एन एम सी गाईडलाईन देत असते. आणि एम सी सी बन आपल्याला आपल्याला हे करून देत असते की एम सी सीचा जो आपल्याला ऑल इंडिया राऊंड जो आहे पहिला, त्याच्या अगोदर जो सगळ्यात अगोदर तो सुरू होत असतो. तर त्यामध्ये एम सी सीच्या जेव्हा रजिस्ट्रेशन चालू होतील तर त्यामध्ये आपल्याला एम्स, जिपमर आणि पंधरा टक्के गव्हर्मेंट, त्यामधून आपल्याला एम बी बी एस आणि बी डी एसच्या सगळ्या सीट्स आपल्याला भारत देशामधून अगदी ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून भरल्या जात असतात. त्यामध्ये F A F M C जे पुण्यामध्ये आहे त्या तेही कॉलेज अगदी ॲड होतं आणि जे आपले सत्तावन्न डीम्ड युनिव्हर्सिटीमधून सुद्धा आपल्याला एम बी बी एस आणि बी डी एसचा आपल्याला तिथे हंड्रेड पर्सेंट आपल्याला सीट्स मिळत असतात. तर ह्या सर्व सीट्स भरल्या जात असतात. तर ह्याची प्रक्रिया प्रथम आधी सुरू होऊन होत असते. तर कधी सुरू होईल? तर प्रथम एन एम सी आपल्याला गाईडलाईन देईल. एम सी सीचा पहिला राऊंड ह्या पंधरा ते वीस दिवसामध्ये संपवतो आणि त्यानंतर प्रत्येक राज्याचे जे काही पहिला राऊंड आहे तो चालू होत असतो. तर संपूर्ण राज्याचे पहिला राऊंड हे एम सी सीच्या पहिल्या राऊंड झाल्यानंतर लगेच आपल्याला राज्याचं चालू होत असतं. तर चौदा जूनला आपला रिझल्ट लागला तर M C C counselling process दरम्यान जवळजवळ आपल्याला ही जर आपल्याला पाहायला गेलं तर आता तीस जून ते पाच जुलैच्या दरम्यान आपल्याला नक्कीच एम सी सीचे रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू होऊ शकते. त्यामध्ये पंधरा टक्के आपल्याला जे गव्हर्मेंट जे आपल्याला ॲडमिशन्स घेता येतात एम बी बी एस आणि बी डी एससाठी, त्यामध्ये एम्स आलं, जिपमर आले, डीम्ड कॉलेजेसची हे सगळ्या गोष्टी तिथे शंभर टक्के सीट्स भरल्या जात असतात. तर त्या ठिकाणी ते प्रथम चालू होत असतं आणि एम सी सीचा जो पहिला राऊंड झाल्यानंतर राज्याची लगेच सी ए टीची प्रोसेस सुरू होत असते. त्यालाच आपण स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस असं म्हणतो आणि ह्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करू शकतात. तर ज्या विद्यार्थ्यांनी नीटची एक्झाम दिलेली आहे आणि इलिजिबल स्टुडंट आहेत त्या सर्व विद्यार्थी सी ए टीवरती रजिस्ट्रेशन करू शकतात. त्यामध्ये एम बी बी एस आलं, बी डी एस आलं, बी एम एस आलं, बी एच एम एस आलं, ह्या सर्व कोर्सेससाठी इलिजिबल विद्यार्थी काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. तर त्या अगदी त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला जवळजवळ दोन लाख चौवेचाळीस हजार स्टुडंटने एक्झाम दिलेली आहे आणि इलिजिबल झालेली संख्या एक लाख पंचवीस हजार एवढी आहे. तर त्या सर्व विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करू शकतात आणि त्यासाठी आपले जे मेडिकल कोर्सेससाठी आपलं अप्लाय करू शकतात. अगदी मॅनेजमेंट कोठा असेल, I Q कोठा असेल किंवा गव्हर्मेंट कोठा असेल, त्या सर्व ह्याच्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकतात. आणि जे काही आपल्याला जे काही स्टुडंट इलिजिबल नाहीत त्या स्टुडंटसाठी सुद्धा अगदी अदर कोर्सेससाठी सुद्धा तुम्ही ॲडमिशन्स घेऊ शकतात, पण त्या विद्यार्थ्यांनी फक्त नीट एक्झाम देणं गरजेचं आहे. आणि ते विद्यार्थी जर इलिजिबल नसतील तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला फिजिओथेरपी, ऑडिओथेरपी, स्पीच थेरपी असे हे अलाइड कोर्सेससाठी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता हे तीस जून ते पाच जुलैच्या दरम्यान एम सी सीचे रजिस्ट्रेशन सुरू होतीलच आणि अगदी दहा ते पंधरा दिवसांनी आपले महाराष्ट्र राज्याची पण अगदी रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू होणारच आहे. आणि त्या प्रोसेससाठी आपल्याला जर अप्लाय रजिस्ट्रेशन करायचं असेल तर एक हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन करावे लागत असते. ह्या सर्व प्रोसेसच्या आधी आपल्याला एक नोटिफिकेशन येतं, ते पी डब्ल्यू डीची एक छोटीशी नोटीस सॉरी पी डब्ल्यूची एक नोटीस पब्लिश होत असते. तर पी डब्ल्यू डीचे जे काही स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागत असतं आणि ते आपले जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे मुंबई जे जे या ठिकाणी किंवा आपलं जे नागपूरमध्ये एम्स आहे कॉलेज त्या ठिकाणी जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून आणावे लागत असतात. आणि त्या त्याच्यानंतर नोटिफिकेशन आल्यानंतर एक पाच ते सहा दिवसामध्ये एम सी सीचे रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू होत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी Admission प्रक्रिया कधी सुरू होणार आहे ह्याविषयी अगदी तुम्हाला मी डिटेल्सचा व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांनाही लक्षात येईल की आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एम सी सीचं ऑल इंडिया कोठ्यामधून अगदी रजिस्ट्रेशन प्रक्रिया लवकरच चालू होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी माझ्यामार्फत काउन्सिलिंग घ्यायचं असेल, सध्या आमचं Paid Counselling चालू झालेलं आहे, तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअप नंब लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला एम्समधून सुद्धा किंवा जिपमरमधून मधून सुद्धा तुम्हाला जर Admission हवं असेल किंवा गव्हर्नमेंट आपल्याला पंधरा टक्के जो ऑल इंडिया कोठ्यामधून सुद्धा तुम्हाला जर ॲडमिशन्स प्रक्रियेविषयी अगदी काउन्सिलिंग करायची असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून याच्याविषयी डिटेल्स विचारू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना मार्क कमी येत असतील, गव्हर्नमेंट कॉलेज ग किंवा सेमी गव्हर्नमेंट मिळत नसेल तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी डीम्ड कॉलेजचं सुद्धा ऑप्शन्स तिथे अवेलेबल आहे. त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे रजिस्ट्रेशन्स अगदी करणं अगदी आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करता येत असेल तुम्ही नक्कीच करून ठेवा. ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनपासून अगदी Admission प्रोसेसमध्ये सुद्धा भाग सहभाग घ्यायचा असेल डीम्ड कॉलेजमध्ये, त्याही विद्यार्थ्यांनी मला अगदी कॉन्टॅक्ट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी कमी मार्क आणि कमी बजेटमध्ये जर तुम्हाला एम बी बी एसच करायचं असेल आणि अदर राज्यांमध्ये सुद्धा जाण्याची तयारी असेल तर अगदी फीमध्ये निगोशिएट करून अगदी मी स्वतः येऊन ॲडमिशन्स करून दिलेले खूप सारे आहेत आणि ह्यावर्षीसुद्धा देणार आहेत. असे तमाम विद्यार्थी पालकांनी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं भविष्यामध्ये एम बी बी एस करण्याचं स्वप्न पूर्ण करा. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.